जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक मेळावा म्हणून ज्याची खास ओळख आहे, ज्यासाठी कोट्यवधी यात्रेकरू देश विदेशातून या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी येत असतात, अशा या प्रयागराज येथे होत असलेल्या Mahakumbh कडे साऱ्या जगाचं लक्ष लागलंय. यामुळे देशभरात 2 ते 3 लाख कोटी रुपयांची उलाढाल होण्याचा अंदाजही आहे. जागतिक स्तरावर असे काही देश आहेत ज्यांची आकडेवारी दुर्दशेचे स्पष्ट चित्र दाखवते. म्हणजेच पाकिस्तानचा परकीय गंगाजळीचा आकडा हा पाहिला तर तो 1.39 लाख कोटी रुपयांच्या तुटपुंज्या आकड्यावर येऊन अडकलाय. तोच कुंभमेळ्यातील महसूल हा पाकिस्तानच्या परकीय गंगाजळीपेक्षाही जास्त आहे. तो कसा ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात टाटा समूहाचे बाजार भांडवलीकरण 365 अब्ज डॉलरपर्यंत जेव्हा पोहोचलं तेव्हा सर्वांचे डोळे हे खाडकन उडतील अशी गोष्ट त्यावेळी घडून आली. कारण हे भांडवलीकरण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFने अंदाजित केलेल्या पाकिस्तानच्या GDPपेक्षाही जास्त होतं. एका भारतीय समूहाचे मूल्यांकन एका संपूर्ण देशाच्या आर्थिक उत्पादनापेक्षाही जास्त आहे, ही निश्चितच आश्चर्यकारक गोष्ट होती. Mahakumbh चा विचार केला असता परंपरा आणि पवित्रतेने भरलेला एक धार्मिक कार्यक्रम शेजारील देशाच्या संपूर्ण परकीय गंगाजळीला मागे टाकण्यात यशस्वी झालाय. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे नोव्हेंबर 2024 पर्यंत पाकिस्तानच्या परकीय गंगाजळीचे मूल्य अंदाजे 1.387 लाख कोटी रुपये इतकं होतं, तर दुसरीकडे त्याच देशाचे थकीत कर्जही वाढतच चालले. Mahakumbh मेळ्याचे अंदाजित उत्पन्न 2.5 लाख कोटी रुपये असून त्या तुलनेत 1.113 लाख कोटी रुपयांचा फरक हा कुंभमेळ्याच्या आर्थिक व्याप्ती किती विशाल आहे हे दर्शवतो. अशा सांस्कृतिक आणि धार्मिक मेळाव्यांचे रूपांतर आर्थिक बलस्थानांमध्ये रूपांतरित होत आहेत, ज्यामुळे पर्यटन आणि आतिथ्य ते पायाभूत सुविधा आणि लॉजिस्टिक्स अशा क्षेत्रांमध्ये वाढ होते. बाजारातील तज्ज्ञांचे म्हणणं आहे की या प्रसंगामुळे भारताचा GDP 1% वाढू शकतो. आणखी एक उदाहरण सांगायचं झाल्यास देशातील Maharashtra हा एकट्या राज्याने एका वर्षात संपूर्ण पाकिस्तानपेक्षा जास्त FDI आकर्षित करण्यात यश मिळवले. पाकिस्तानने वार्षिक परकीय गुंतवणुकीत एकत्रितपणे 1.82 अब्ज डॉलर्स म्हणजेच 15,652 कोटी रुपये गुंतवणुकीचा आनंद साजरा केला, तर Maharashtra ने सरासरी 1.19 लाख कोटी रुपये कमवतो, म्हणजे त्या रकमेच्या जवळजवळ 8 पट आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानने प्रत्येक आघाडीवर भारताशी बरोबरी करण्याचा प्रयत्न केला, मग ते राजनैतिक असो, क्रीडा असो, व्यापार असो किंवा अर्थव्यवस्था. भारत समृद्धीच्या गंगेत स्नान करत असताना पाकिस्तान त्याच्या आर्थिक संकटांच्या तळ्यात बुडत असल्याचंच दिसते. कुंभमेळ्याच्या कहाणीतून भारताची वाढती आर्थिक शक्ती, सांस्कृतिक समृद्धता आणि सॉफ्ट पॉवरची क्षमता दिसून येते, तर दुसरीकडे पाकिस्तानला त्याच्या वाढत्या आर्थिक आव्हानांची स्पष्ट आठवण करून दिली जाते.
शिवाय भारत पाकिस्तानशी स्पर्धा करण्याच्या बाबतीत आता बराच पुढे गेलाय, कारण दोन्ही देश आता खूप वेगवेगळ्या मार्गांवर अस्तित्वात आहेत. पाकिस्तान वारंवार येणाऱ्या आर्थिक संकटांचा, घटत्या GDPचा आणि बाह्य मदतीवर अवलंबित्वाचा सामना करत असताना भारत जागतिक आर्थिक महासत्ता म्हणून उदयास आला आहे. पायाभूत सुविधांचा विकास आणि डिजिटल अर्थव्यवस्थेचा पाठिंबाने होणारी ही प्रचंड वाढ भारताला जागतिक स्तरावर एक प्रमुख घटक म्हणून स्थान देते. यंदाचा Mahakumbh हा जागतिक स्तरावर भारताची सॉफ्ट पॉवर कशी वाढवते याचे एक उत्तम उदाहरण आहे. हे केवळ भारताच्या समृद्ध वारशाचे प्रदर्शन नाही, तर जागतिक स्तरावर देशाला सर्जनशीलता, अध्यात्म आणि कथाकथनाचे अग्रकेंद्र म्हणून स्थान असल्याचं दाखवते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.